Star Marathi daily news.
Ambegaon तालुक्यातील आदर्श गाव विठ्ठलवाडी या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. मागील सात दिवस विठ्ठलवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक नामांकित हरिभक्त पारायण कीर्तनकार महाराजांची या ठिकाणी कीर्तन रूपी सेवा संपन्न झाली आणि आज सकाळी हरिभक्त पारायण भक्तिशक्ती गुरुकुल संस्थेचे संस्थापक गणेश महाराज घोडेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाची कीर्तन रूपी सेवा संपन्न झाली. त्यानंतर संपूर्ण गावकरी तसेच आलेल्या पाहुणे मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि दुपारी एक ते चार या वेळेमध्ये मोठ्या थाटात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला आणि सायंकाळी चार नंतर पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, विठ्ठलवाडी, आंबेगाव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.